भेट अंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राजेवाडी या विद्यार्थ्यांच्या परिसर भेट आयोजित केलेली आहे. आता आपण या ठिकाणी भेट देत आहोत. काचगुंडे संभाजी माणिकराव, सेवानिवृत्त शिक्षक, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिचखंडी यांची आपली भेट झालेली आहे. यांचं शेत आहे. या ठिकाणी त्यांनी उन्हाळी कांदा या ठिकाणी लावलेला आहे, हिवाळी कांदा. आणि त्या ठिकाणी कांदे सर दाखवा सर विद्यार्थ्यांना, खूप छान कांदे आलेले आहेत ते. तर अशा प्रकारे कांदा हा जमिनीत येत असतो आणि त्याची पात ही वर असते जमिनीच्या. त्याचप्रमाणे सरांनी या ठिकाणी ऊससुद्धा लावलेला आहे. तुम्हाला समोर दिसतंय पावीस ऊस. आणि त्याचं संरक्षण करण्यासाठी त्यांनी या ठिकाणी साड्यासुद्धा लावलेल्या आहेत किंवा डुकरं वगैरे प्राणी त्रास देऊ नयेत म्हणून. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी कांदा लावण्यासाठी अगोदर जमिनीची वाफे केलेले आहेत. आपण या ठिकाणी अधिकची माहिती या ठिकाणी आपले सर आपल्याला सांगतील की सर, या ठिकाणी कांदा तुम्ही कसा लावला होता सर?
सऱ्या पाडून बगलाला टोपणे.
सऱ्या पाडून त्यांनी बगलेला कांदा टोपलेला आहे आणि या ठिकाणी त्याला पाणी दिलेलं आहे. साधारण किती महिन्याचा कांदा आहे सर? 3 महिने झालेले आहेत कांद्याला. आणि या ठिकाणी आता टपोरे असे लाल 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 अशा प्रकारचे कांदे या ठिकाणी आलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण कांद्याचा उपयोग आहारात करत असतो. भजे, त्याच्यानंतर कांद्याचे या ठिकाणी चटणी या ठिकाणी करतो आणि त्याचा आहारामध्ये समावेश असतो. त्याचप्रमाणे एखाद्या माणसाला जर चक्कर आली तर कांदा फोडून त्याचा वास दिला जातो त्या माणसाला. तर अशा प्रकारे कांद्याचा उपयोग हा मानवी जीवनामध्ये खूप आहे. Thank you sir, आम्हाला या ठिकाणी विद्यार्थ्यांना माहिती दिल्याबद्दल. नमस्कार सर.